हॅलो साहेब, गुड मॉर्निंग. हा, उठला का? अहो फोन एवढ्यासाठी गेलता, गणपतीला आम्हाला सुट्टी पाहिजे होती हो, सात आठ दिवस जरा गणपतीची कामं आमची तटल्यात. हा मग सात आठ दिवस द्या की सुट्टी, लय मागित नाही मी, पंधरा दिवस, सात आठ दिवस द्या. हा अहो पहिल्याच्या गवर आहे मला, जरा गौरीला घेऊन तिकडे रंकाळा बिंकाळा कोल्हापूर जरा फिरून आणतो गणपती. अहो फुलते नुसतं कोल्हापूर गणपतीत बघायला यायचं, कोल्हापूरचा इशे हा नाही साहेब, तुम्हाला माहितच आहे की नाही. आई आई आई, वय वय वय, लय कामाचा लोड वाढला ना गणपतीत नाही. आमचा सण आला की तुमच्या कामाचा भमाडा सुटतो नुसतं, आम्हाला माहित नाही का तवा? होय होय होय, कामाचा लोड सुटतोय आणि तुम्ही आपलं तुमच्या हा, घरदार नकटे पोर गणी राजारामपुरीतलं पायगीड शाहूपुरी गंगावेस सगळं फिरत बसता. अहो मला माहित आहे साहेब, मागच्या वेळी पोरग तुमच्या गणी डोसक्यावर होतं गणी, खांद्यावर घेऊन सगळ्या गणी बायकोला घेऊन गार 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 फिरत होता सगळ्या राजारामपुरीतले. होतं तुमच्या मागणं तुम्ही. मग काय सुट्टी देणार होता का नाही तुम्ही? हा नाही ना, बरं राहू दे राहू दे, सुट्टी राहू दे. आणतो एकवीस नारळ, आणतो एकवीस नारळ, फोडणार नारळ मग गणपतीला मी. नाही सुट्टी द्या तुम्ही, बघतो मी काय करायचे मग पुढे काय होईल तुमचं तुम्ही निस्तारायचं ते, मला बाकी काय सांगायला नाही बघा. हा मग आता कसं आला जा वटणीवर. हा घेतो घेतो, हा घेतो, दहा दिवस घेतो सुट्टी. बर बर बर, हा रामकृष्ण हरी. हा ठेवतो. <laughs> आता अरे ठेवला नाही, ठेवला नाही अजून, ठेवा की. <laughs>